नाथ महाराजांनी पिंगळा केला यावर. हे जरी नाही कळालं मग दुसरा सरची शेवटी बा काळ बांधून नेईल. शेवटी तुम्हाला काळ बांधून नेईल, नाही का? मग काळाची बा उडी पडेल जेव्हा, मग कोणी सोडवणार नाही. काळाचे यमाचे यमदंड, नाही का, हे तुमच्या माथ्यावर पडतील. मग मग तिथं तेव्हा कळेल तुम्हाला, अरे आपण भागवताचं आयोजन होत होतं ना, आणि आपण घरी अजगरासारखे झोपून राहत होतो, अजगरासारखं सुस्त, नाही का? जिथं आयोजन होत होते आपण झोपून राहत होतो. पण आता मग यमाची यमदंड पळतील माथा, नाही का? तर आता मग काय ते खाल्ल्याशिवाय गत्यंतर नाही. जेव्हा तुम्हाला मग कळल ना, पण तेव्हा वेळ गेलेली निघून, वेळ गेलेली असेल तेव्हा. वेळेच्या अगोदर सर्व करावं लागतं. वेळ गेल्यानंतर काही होत नाही. काय होते वेळ गेल्यानंतर? वेळ ही तुमच्यासाठी रुकत नाही, थांबत नाही. काळ कधी थांबत नसतो तुमच्यासाठी, म्हणून त्या काळाच्या मर्यादेमध्ये करून घ्या. जेवढी वेळ आहे त्या वेळेच्या अगोदर करा. वेळ निघून गेल्यानंतर काही अर्थ नाही. हे जे आहे हे जवानपणामध्ये होत असतं, म्हातारपणामध्ये ते इथपर्यंत येऊ शकत नाहीत. पण ज्याला गोळी आहे ते आल्याशिवाय राहत नाहीत, कारण त्यांच्या जीवनाचं मर्म त्यांना कळलेलं असतं. आणि म्हातारे झाले का हे पाय येऊ देत नाहीत मग. म्हणून परमार्थ करायचा आहे ना, योग्य वेळेवर केला पाहिजे. वेळ गेल्यानंतर परमार्थ होत नाही. संसार तुमचा मरेपर्यंत होईल, पण परमार्थ हा वेळेतच केला पाहिजे.
उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी देवा माता, चुकविले जन्माच्या. उठा
जागे व्हारे
आता, स्मरण
करा पंढरीनाथा, भावे चरणी देवा माता, तुझी देवा
धन दारा पुत्र जन, बंधू सोयरे किशोर, सर्व मिथ्याये जाणून हो, सर्व मिथ्याये जाणून शरण निघाले उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा,
उठा जागे व्हारे आता, जाग केलं तुम्हाला. उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावी चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या. कोणत्या व्यथा चुकायला लावल्या तुम्हाला? कोणत्या व्यथा? जन्माच्या व्यथा. अवगमन पुनरिपी जन्म पुनरपी मरण जनन जठरी जनन शैल, ह्या चुकवण्यासाठी उठा जागे व्हारे आता. मी सांगितलं ना पहिल्यांदा, तुम्ही झोपू नये अजगरासारखे, पण जर अजगरासारखे झोपू नये तर संत तुम्हाला जागा करतात. संतांनी म्हटलेलं आहे तुम्हाला, उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या, धन्य दारा पुत्र धन. नाही का? हे धन्य धन दारा म्हणजे पत्नी पुत्र धन, नाही का? हे मिथ्या हे जाणून, नाही का? हे मिथ्या म्हणजे खोटं. स्मरण नाही का देवाशी, नाही का? हे एवढं सांगितलेलं आहे, उठा जागे व्हा, कारण तुम्ही झोपू नये हे संतांना माहिती आहे. आणि तुमची निद्रिस्ता एवढी भयानक आहे का तुम्हाला किती वेळ हलवलं तर तुम्ही उठणार नाही, नाही का? म्हणून जे सांगितलं गेलेलं आहे, उठा आता जागे व्हा, का तुम्ही झोपू नये. कारण माणसाचं लवकर तुम्हाला जागे करतात संत, का का यासाठी का क्षण भंगूर नाही भरवसा, व्हारे सावध तोडा माया आशा, नाही का?
मग गडा पडेल.
पुढे हुशार थोडा वरचा, राम राम स्मराधे. काय क्षणभंगूर माणसाचा काही भरोसा नाही, क्षणभंगूर जीवन आहे. क्षणभंगूर नाही भरवसा, व्हारे सावध तोडा माया आशा, पुढे हुशार थोडा वर्षा. हुशार थोर आहे, थोर म्हणजे मोठा वळसा आहे, आणि त्या वळसा घेत असताना जर तुम्ही जर गेलात तर मग काय तुमच्या हाती येईल. म्हणून उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भगवंताचं स्मरण करा दादा, कारण कोणती वेळ तुमच्यासाठी शेवटचा क्षण असेल हे सांगता येत नाही.
अल्प आयुष्य मानव देहा, शतघडी रे ते अचरज काय, मध्ये बालत्व पिढारो
छाया. काय भजनासी उरले ते पायवा, काय भजनासी उरले ते पायवा. राम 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 राम. अल्प आयुष्य मानव देह. किती आयुष्य आहे माणसाचं? अल्प आहे. म्हणून उठा जागे व्हारे आता म्हणतात, कारण तुमचं आयुष्य कमी आहे. हा, त्यातलं अर्ध झोपीनं खाल्लेलं आहे, म्हणून म्हणतात का लवकर उठा, कारण तुम्ही जर उठला नाहीत तर कधी शेवटचा क्षण होईल तुमच्या जीवनाचा सांगता येणार नाही. नाही का? संतांनी जागृत केलेलं आहे, परंतु गाढ झोपेमध्ये आहे तुम्ही, सुषुप्तीमध्ये, तुरीय अवस्थेमध्ये आहात. म्हटलेलं आहे संतांनी, उठा उठा साधू संत साधा आपुलाले हित, जाईल जाईल हा नरदेह मग कैचा भगवंत. उठून या वेगेशी विठ्ठल पहा उभा विटे.
चला जाऊ रावळासी, जडती पातकांची रासी, काकडा आरती देखविया.
नाही का? म्हणून उठा उठा साधू संत. कशासाठी उठा? जेवण करण्यासाठी, आराम करण्यासाठी उठा. कशासाठी उठा? उठा साधू संत साधा आपुलाले हित. ज्याच्यामध्ये हित आहे ते करा ना, साधना. जाईल जाईल हा नरदेह, हा नरदेह जाईल मग कैचा भगवंत. हा, उठून या पहाटे विठ्ठल पहा उभा उठे, चरण तयाचे गोमटे अमृत वृष्टी अवलोका.
पुढे वाजंत्री वाजती, ढोल डमा
रमाने गर्जती होतो काकड आरती राजा पंढरीनाथाची.
सिंहनाद गजरनाद होतो महाद्वारी, राजविटेवरी रामाचरण.
चरणावंदवीत म्हणून जागा केलेला आहे.
संत समागमी धरावी आवडी, संत समागमी धरावी आवडी, संत समागमी धरावी आवडी, संत समागमी धरावी आवडी,
संत समागमी धरावी आवडी, संत समागमी धरावी आवडी,
संत समागमी धरावी आवडी, संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची, करावी तातडी परमार्थाची,
देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाचे. तुका म्हणे इह लोकेच्या व्यवहारे, नका डोळे धुरे भरून राहू. डोळ्यामध्ये धूर भरून नका राहू. उठा जागे व्हा आता, स्मरण करा पंढरीनाथा. भावे चरणी ठेवा माता, चुकवी व्यथा जन्माच्या. किती किती प्रमाण सांगाव आपल्याला, म्हणजे आपल्याला कळल किती सांगाव प्रमाण. अगणित प्रमाण आहेत संतांचे. मग हे असं करत असताना आपण जर वाम मार्गाने जर गेलात तर या भू भूमीवर काय होतं? पाप होतं. आपण जे पापी जे अभक्त दैत्य ते मातले, धरणीशे झाले ओझे त्यांचे. जेव्हा धरणीवर ओझ होते ना दादा, हे ओझ कोणाच्यानं होतं? तुमच्या आमच्या सारखे जे पापी आहेत त्या पापी लोकांमुळे या धरणीवर पाप भार होत. हा, या धरणीवर पाप कोणामुळे होतं? पापी जे भक्त दैत्य ते मातले, धरणीशे झाले ओझे त्यांचे. धरणीवर ओझ होते तुमच्या आमच्यामुळं, मग ते असह्य काय होते? ते तिला भार असह्य होते. मग काय होतं? असह्य झाल्यामुळं वत्सरूपी पृथ्वी ब्रह्म्यापाशी आहे, नेत्री वाये तो सांगत असे. ब्रह्माजीला ज्यानं उत्पत्ती केलेली आहे त्याला सांगायला गेली वत्सरूपी पृथ्वी आणि सांगत आहे, नेत्री वाये तोय सांगत असे. नेत्रामधून तिच्या अश्रूच्या धारा आहेत दादा, आणि ती सांगत आहे का पापी जे अभक्त दैत्य ते मातले, धरणीशे झाले ओझे त्यांचे. नाही का, माझ्यावर एवढं ओझ झालं परमपिता, एवढं ओझ झालं, असह्य झालेलं आहे. म्हणून तो भार दूर करण्यासाठी तुम्हाला पृथ्वीवर कोणाला अवतरित करावं लागल. पण ज्या ज्या वेळेस या भूतलावर तसं होतं ना, त्या त्या वेळेस इथं अवतार धारण करावा लागतो दादा. ब्रह्माजी, मग ब्रह्माजीला चिंता पडली. मग ब्रह्माजी गेले कोणाकडे? भगवान विष्णूजीकडे. कारण पालन पोषण करणं कोणाकडे आहे?
हा, विष्णूजीकडे आहे. पालन पोषण करणं हे विष्णूजीचं कार्य आहे. जन्माला घालणं हे ब्रह्माजीचं कार्य आहे. आणि अस्त शेवट करणं कोणाचं आहे? हा, शेवट करणं हा शिवजीचं कार्य आहे. तिघांकडे तीन गुण आहेत, रजतम सत्व.